नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की मानिनी नंदिनीला विचारते, आजकालची मुलं ही काही स्पष्ट बोलत नाही, आताच बघ ना, युगच बघ, मग मला काही स्पष्ट सांगत नाही. आता काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे, ती तुझ्याशी स्पष्ट बोलते का? म्हणजे तिचे मित्र मैत्रिणी वगैरे कोण आहेत तुला माहिती आहे का? तेव्हा नंदिनी देखील आश्चर्यचकित होते आणि ती मानिनीकडे पाहत बोलते, हो काव्या तशी स्पष्ट बोलते आणि तिची मित्रमैत्रिणी म्हटलंस तर मला एक आहे अनिशा आणि दुसरी आहे जीविका. आणि तेव्हा मानिनीला संशय येतो आणि ती विचारते, जीविका तर हे नाव पहिल्यांदा ऐकलं. तर तिकडे आपण पाहतो की क्लासमध्ये आग लागलेली असते. काव्या ही पार्थने दिलेलं घड्याळ सांभाळण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अनिशा तिला विचारते, अगं काय काव्या, इथं जीव वाचवायचं पडलं आहे आणि तुला घड्याळाचं काय वाचवायचं पडलं आहे? तेव्हा काव्यालाही का तिला उत्तर देते, मला हे पार्थने गिफ्ट दिलेलं आहे, काही झालं तरी याला काही होऊन देणार नाही. तर इकडे आपण पाहतो मानिनी ही पार्थला बोलते, काव्यासाठी एवढा वेडा होऊ नकोस. आणि त्यावेळेस पार्थ मानिनीला उत्तर देतो, आई काव्या ही एकदम सरळ आणि सरळ स्पष्ट बोलते म्हणून ती आवडते. तेव्हा मानिनी ही तिला उत्तर देते, पार्थ तुला जसे वाटते तसे नाही, काव्या जेवढी साधी भोळी दिसते तेवढी नाही आहे. नंदिनी देखील विचारते, काकू तुम्ही असे का बोलत आहात? त्यावेळेस मानिनी बोलते, कारण काव्याचं अफेअर आहे असं सांगणारच त्याच वेळेस पार्थच्या जवळ फोन वाजतो आणि पार्थ फोन रिसीव्ह करतो. तेव्हा अनिशाचा फोन आलेला असतो आणि अनिशा ही काव्याचा जीव धोक्यामध्ये आहे असं सांगते. तेव्हा पार्थ अतिशय घाबरतो. आता येणाऱ्या भागामध्ये पार्थ कशा प्रकारे काव्याला वाचवणार हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.